हे तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची व्हिडिओ बनवण्याचं कारण तुम्हाला खूपच आनंद झाला आहे का, म्हणजे दरवर्षी पावसाला यायचे टायमिंगला मी काही ना काही घराजवळ आमचे भाज्या लावतं. भाजी म्हणजे काय, ते दुधी वगैरे, काकरी, घोसाला, शिरवला, परवल अशा भाज्या काही ना काही लावतं, कारली वगैरे. तर त्याच्यान मी लावलेल्यांपैकी फक्त आता जगलीन फक्त शिरवलं शिरवलं जगलन, कारला आणि भोपला आहे. आणि हाय असं छो कारा बिरांदे लावलं जायचं छोटं छोटं त्याला आता आत्ता जेमतेम आत्ता जेमतेम लावलं. म्हणजे मी मेहनत केलेली, पण या वर्षी कसं झाला, पाऊस जास्त पडला, त्याच्यामुळं ते याची वाढ नाही जास्त झाली. म्हणजे थेंब थेंब पडून ते पूर्ण खराब झालं. ते दोन चार रोपटं जगलं, त्याच्यांचे भोपली एक जगलाय, शिरवला जगलाय आणि काकडीचं दोन तीन मारं आहेत ते जगलं. तर मला आज बघायला लईच आनंद वाटला का त्याच्यावर छोटे छोटे म्हणजे शिरवलं लागलं, काकड्या छोट्या छोट्या लागल्या आणि भोपली लागली आणि ती तुम्हाला दाखवते आता. हे बघ, आता बारीक बारीक शिरवली लागली न त्याला. हे बघा, आत्ता जेमतेम म्हणजे झाली न बऱ्यापैकी होत आली ना. आता थोडासा एक दोन दिवस जरासा पाणी कमी झाला असता ना तर ते बरोबर म्हणजे वाढत गेली असती. पाणी कमी व्हायचं काय नावच नाही घे. थोडं थोडं लागलं आणि इथं वाटतं लागलेलं, पप्पासनी सकाळी काढलं तिथून. करवंद छोटं छोटं झालं नाही बघ. आता कधी मोठं व्हायचं? दरवर्षी गणपतीला काही ना काही काही ना काही भेटतंच खावाला, पण ये फेरीला काहीच नाही भेटला. हे बघ, आत्ता लागलं न जेमतेम. त्यांची वाढूच नाही झाली पावसाची मुलं जास्त. अयो इथं काकडीचं रोप लावलं ते बघ, अजून झालं नाही. आत्ता जेमतेम फुलं लागली. हे बघ, आता छोटीशी काकडी लागली तशी बघ, आत्ता लागली काकडी छोटीशी. ये इकडं ये लागलं आपला काय बोलतात त्याला, भोपला, भोपला नाही डांगर, मनास नाही भाज्यांचं नावा माहिती, कारण की मी भाज्या जास्त खाईच नाही, आमच्या घरातली खातात. आता एक कारली लावलेली थोडीशी, तर कत्ती एक एक रोपटा जगलाय आणि तशी एक कुठंतरी हाय एक रोपटा कारलीचा. मित्रांनो, अशाच घराजवळ भाज्या लावायच्या, मग कधी ना कधी भेटतानाच खावालाय. बघ काकरीचा या आत्ता जेमतेम होत आलाय. हे आमचा घर आणि इथंशी या भाज्या लावल्या. इथं आहे सीताफलीचा, सीताफळ आहे थोडं थोडंसं भेटतान खावाला कधी कधी. हे बघ, ते पण आता पावसाचे मुलं थोडंसं हे झालं, आतमध्ये लागलं ना जरासं.
थोडं थोडंसं आलं. इथंशी मागच्या फेरीला केलीचा झाड, केली नाही सॉरी, पपईचा झाड किती मोठा होता. तर कोणत्या तरी गावांच्या लोकांना कोणातरी खटकला, सगळ्या पपया पपईचं झाड तोडून सगळ्या रस्त्यावर फेकलेल्या. ते काय चालायचंच, गावात चालणारी लोक पाहिजेच. तसं बघायला गेलं तर आमचा घराजवळचं वातावरण इतका भारी आहे ना, म्हणजे घरातून निघल्या बाहेर पडल्यावर असं वाटतंय काहीतरी आहे. घराजवळ कंप्लीट मंदिर आहे आमचे, हनुमंताचं मंदिर आहे. त्याचे मुलं इतकी घराला शो येते ना, म्हणजे वाटते काहीतरी. आता इथंशी हे लावलेलं, हे बघ आत्ता डांगर आलं त्याला बघ, म्हणजे बऱ्यापैकी झालं. हे बघ मी लावलेले झाडांपैकी हे एक आहे डांगर, त्याच्यावर बघ किती आलं. आता बऱ्यापैकी साईज झाली. अगोदर नुसतं ते पावसाचे मुलं सगळा पडाचा, म्हणजे कली लागली का ती डायरेक्ट पर पर खतरनाक साईज भेटली. हे बघ, मला आता माहिती पण नव्हता एवढा मोठा झाला याच्यावर डांगर तो. माझे माझी मेहनत आज खरी लागली. साईज बघा साईज, यो खतरनाकच झालाय. ह्याची साईज जामच भारी आहे. इकडं बघा कसला दिसतंय साईज बघा. मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यात म्हणजे ये लावलाय. अगोदर मला आधी वाटला दुधीचा दाणा आहे तो, तो निघला डांगराचा. आता मग एवढी आपल्याला काय ओळख नाही आहे भाज्यांची. हे बघ इथं पण आता छोट्या छोट्या कल्या लागल्या, इथं पण छोट्या छोट्या कल्या लागल्या, भरपूर कल्या लागल्या. हे बघ काकड्या पण थोड्या थोड्या झाल्या. घराजवळ असं लावला ना काही का काही ना काही आपल्यालाच खावायला भेटतं, त्याच्यामुळं जर लावायचा भाजी, भाज्या लावायच्या पावसाने आपल्याला खावायला भेटतानच. हे बघ काकड्या आता छोट्या छोट्या लागल्या. वीसशे वरती सध्या पीस आहे त्याच्यावर, वीस तरी डांगर लागलं ना त्याच्यावर. त्याच्यात एक नंबर साईज, मला माहीत पण नाही एवढा मोठा झालाय.
हे बघा किती मोठा झालाय. आता लागलं ना छोटं छोटं ते होतील आता मोठं. जरासं पाणी कमी झालं असताना तर बरोबर परफेक्ट त्यांना त्यांची वाढ व्हायला चान्स भेटला असता. हे बघ. इथं मिरच्यांची झाडं लावलेली, छोटं छोटं रोप, म्हणजे सांगताय ना पावसाचे मुलं आहे ना त्यांची वाढच नाही झाली, पण बहुतेक आता त्याला पण फुलं पकडली. मला आहे ना जाम मजा वाटतं अशी झाडा बिडा लावायला, काय ना काय घराजवळ असलेली बरी असताना ती रांद लावलेलं त्या जेव्हा आता छोटी छोटी साईज झाली एकदम. होतील ते हळूहळू. थोडासा सांगते ना पाऊस थोडासा कमी झाला असता ना तो बरोबर म्हणजे भेटला असता. ते डांगराचं तशी पण वेल आहे, तर होतंय का नाही काय माहिती ती. टोबो टोबेश काय आहे? काय झाला, काय झालं आमच्या टोबोला, काय झाला? थांबा साईडला हो, साईडला हो, साईडला हो, साईडला हो, चल साईडला हो. ते मिरच्या झाल्या ना, थोडासा तरी ऊन पडला ना लगेच त्याला फुला बिला येतील, लगेच म्हणजे त्याच्यावर असं मिरच्या पकडतील. हे बघ, हे आमचा टोब्या सगळीकडे सोबत, सगळीकडे सोबत असते. हे बघ इथशी पण झालं मिरच्यांचं. बघ आता फुलं लागली जेमतेम. घराजवळचा आपला नजारा बघा, एकदम भारी वाटतंय. हे आमचा घर, पूर्ण हिरवे हिरवे झाडां सगळा भरलाय. एक नंबर नजारा आहे घराचा. घरांची बाहेर पडला ना वाटतंय काहीतरी हाय म्हणून. होईल आता असे असे थोडासा म्हणजे पाऊस कमी झाला ना यांची साईज वाढेल जरा. पावसाच्यामुळे जरा त्यांना उष्णता पण नाही भेटत, थोडासा ऊन पण नाही भेटत, त्याच्यामुळे त्यांची जराशी वाढ केली कमी झाली, पण होईल मित्रांनो. असंच काही ना काही काही ना काही लावत चला, म्हणजे तुम्हाला पण खावायला भेटेल. मित्रांनो अशाच प्रकारे तुम्ही पण तुमच्या घराजवळ असे झाडे लावत जा, तुम्हाला चांगली फळं पण भेटतील खावायला. आणि अशा भाज्या पण लावत जा, म्हणजे पावसाळी फ्रेश भाज्या तुम्हाला तुमच्याच विकत आणायच्यापेक्षा तुम्हाला तुमच्या घराजवळ लावलेले त्याच खावायला भेटतील. माझा तर मिनी तर जो म्हणजे दरवर्षीप्रमाणे लावतो मी दाराजवळ भा भाज्या त्या आल्या दरवर्षी थोडा थोडा काही ना काही खायला भेटतं. गेल्या वर्षी काकड्या वगैरे खूप भेटलेल्या खावायला, या वर्षी काकड्या बिकड्या काही झाल्या नाही.
आपले आहे ना मेहनत वाया नाही जाय, थोडीशी मेहनत घेतली ना आपल्याला भेटतच खावाला काय. आपला चॅनल नवीन आहे मित्रांनो, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आवडल्यास व्हिडिओ तर जास्तीत जास्त शेअर करा. बाय.